राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होताना दिसत आहे. काही तास पावसाच्या सरी बरसल्याने उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळत आहे. परंतु चिपळूणमध्ये रविवारी ढगफुटी सदृश पाऊस झाला. चिपळूणमधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश पावसाचे व्हिडिओ समोर येतात. अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसाने अडरे अनारी परिसरातील नद्या प्रवाहित झाल्या. आपण या ढगफुटी सदृश पावसाचे दृश्य पाहत आहोत. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागलेली असताना या भागातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेला मुसळधार पाऊस चर्चेचा विषय बनत आहे. मुसळधार पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचे काम करण्यासाठी आणलेले साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवला. या गावातील पाण्याने तुडुंब भरून गेलेली शेतं आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अडरे आणि अनारी या गावांमध्ये अचानक इतका पाऊस कसा झाला याविषयी हवामान खात्याकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही. हवामान खात्याने राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता, परंतु चिपळूणमध्ये अवघ्या अर्धा तासात प्रमाणाबाहेर पाऊस झाला. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.